नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे चौकोन. <clears throat> आता चौकोन प्रत्येक टाईप आपण बघत जाऊ. पहिला टाईप आहे चौरस. चौरस हा चारही बाजू समान, म्हणजे जर ही एक्स असेल तर हे एक्स एक्स एक्स, चारही बाजू समान, चारही कोन काटकोन असतात आणि हे कर्ण <clears throat> सर्व बाजू एकरूप असतात, सर्व कोन एकरूप म्हणजेच किती असतात, काटकोन असतात आणि कर्ण एकमेकाचे लंब दुभाजक असतात. हे लक्षात राहू द्या. चौरसाचे कर्ण एकमेकांचे लंब दुभाजक असतात म्हणजे काय, तर ते नव्वद अंशात एकमेकांना छेदतात आणि ते एकमेकांना दोन समान भागात विभागतात. ते कर्ण एकरूप असतात, दोन्ही कर्ण एकरूप असतात आणि एकमेकांचे लंब दुभाजक असतात, म्हणजे काटकोनात छेदून ते एकमेकांना समान भागात विभागतात. आता कर्ण एकरूप आहेत आणि दोन समान भागात विभागतात म्हणजे चारही काय झाले, हा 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 आणि हा, हे बाजू, हे जे लांबी आहे ती समान असेल. ठीक आहे. त्याची परिमिती, चौरसाची परिमिती किती असते, चार गुणुले बाजू, क्षेत्रफळ बाजू वर्ग किंवा कर्णवर्ग भागिले दोन. कर्ण काय असतो, रूट दोन गुणुले बाजू. नेक्स्ट आयत. आयताची लांबी जास्त असते रुंदीपेक्षा. ही समोरासमोरील बाजू समान, ही लांबी ही रुंदी, प्रत्येक कोन काटकोन असतो आणि कर्ण एकरूप असतात. याची परिमिती काय, दोन लांब सॉरी दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी आणि क्षेत्रफळ लांबी गुणुले रुंदी. नेक्स्ट समभुज चौकोन. समभुज चौकोन चारी बाजू समान, समोरासमोरील कोन समान किंवा एकरूप आणि लगतचे कोन, हे जे कोन आहेत ते काय असतात, पूरक असतात आणि जे कर्ण आहेत ते एकमेकांना काटकोनात दुभागतात. म्हणजे हे दोन समान आणि हे दोन भाग समान. जर ही एक्स असेल तर ही पण एक्स आणि एक्स आणि एक्स. नेक्स्ट कर्ण परिमिती चार गुणुले बाजू आणि याचं क्षेत्रफळ असतं एक छेद दोन गुणुले कर्णांचा गुणाकार. हे लक्षात राहू द्या. समभुज चौकोनाचा क्षेत्रफळ काय असतं, एक छेद दोन गुणुले कर्णांचा गुणाकार. नेक्स्ट समांतरभुज चौकोन. समांतरभुज चौकोन समोरासमोरील बाजू समान, समोरासमोरील कोन समान, लगतचे कोन पूरक आणि कर्ण एकमेकांना दुभागतात. त्याची परिमिती दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी आणि क्षेत्रफळ पाया गुणिले उंची. उंची इथं अशी उंची दिलेली असते, ही असते उंची. नेक्स्ट, समलंब चौकोन. समलंब चौकोन हा असा असतो, दोन समांतर, दोन बाजू समांतर, ए बी सी डी, दोन बाजू समांतर असतात, ए बी आणि डी सी समांतर आहेत. उंची, याचं क्षेत्रफळ समा क्षेत्रफळ बरोबर एकशे दोन गुणिले उंची गुणिले समांतर बाजूंची बेरीज. आता आपण एक्झाम्पल पाहू. पहिलं एक्झाम्पल आहे, एका आयताची लांबी अठरा सेंटीमीटर असून, लांबी किती आहे अठरा सेंटीमीटर, त्याची परिमिती चौसष्ट सेमी आहे. परिमिती चौसष्ट सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? आता पहा, परिमिती दिली आहे, परिमिती काय असते? परिमिती आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. परिमिती आहे चौसष्ट बरोबर दोन कंसामध्ये अठरा अधिक बी, दोनने जर भाग दिला तर किती गेला बत्तीस, बी बरोबर बत्तीस वजा अठरा, बारातून आठ गेले चार, चौदा सेंटीमीटर. आता जर याची लांबी आणि रुंदी माहीत आहे तर आयताचं क्षेत्रफळ काय असतं? आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी, चौदा गुणुले अठरा. तर चौदा गुणुले अठरा करा, अठरा चोक बहात्तर, अठरा एके अठरा, अठरा आणि सात पंचवीस, म्हणजे उत्तर किती असेल? दोनशे बावन्न चौरस सेमी आहे. इथं चुकून मीटर झालेलं आहे, दोनशे बावन्न चौरस सेंटीमीटर.
ऑप्शन नंबर दोन. नेक्स्ट, एका चौरसाची परिमिती छप्पन्न सेंटीमीटर आहे तर त्या चौरसाची बाजू किती सेमी? पहा, चौरसाचं चौरसाची परिमिती काय असते? चार गुणुले बाजू किती आहे? छप्पन्न सेंटीमीटर. म्हणजे बाजू बरोबर छप्पन्न भागिले चार, चौदा सेंटीमीटर. नेक्स्ट, एका चौरसाकृती बागेची एक बाजू दहा मीटर आहे. आता चौरसाकृती म्हटलंय, चौरसाकृती म्हणजे चारही बाजू समान. आता ही जर दहा असेल तर ही पण दहा असेल, ही पण दहा असेल आणि ही पण दहा मीटर असेल. या बागेला दुहेरी कुंपण घालायचे आहे. आठ मीटर आठ रुपये मीटरप्रमाणे तारेची किंमत असल्यास तारेचे कुंपण घालण्यासाठी एकूण किती खर्च येईल? आता पहा, आपण कुंपण घालतो म्हणजे काय करतो, या बाउंड्रीवर कुंपण घालणार आहे, म्हणजेच काय, याच्या परिमितीवर कुंपण घालणार आहे. म्हणजे याची परिमिती जर काढली तर आपल्याला एकेरी कुंपण करण्यासाठी किती तार लागेल ते कळेल. आता चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणुले बाजू, चार गुणुले दहा म्हणजे किती, चाळीस सेंटीमीटर, सॉरी चाळीस मीटर. म्हणजे एकेरी कुंपण, एकेरी कुंपण करण्यासाठी किती, चाळीस मीटर तार लागते. तर दुहेरीसाठी किती लागेल, दुहेरीसाठी लागेल चाळीस गुणुले दोन ऐंशी मीटर. आता एका मीटरला सॉरी एका मीटरला किती खर्च आहे, आठ रुपये, तर ऐंशी मीटरला किती, एक्स बरोबर अठ्ठ्याठी चौसष्ट, सहाशे चाळीस मीटर तार लागेल. सॉरी सहाशे चाळीस मीटर नाही, सहाशे चाळीस रुपये खर्च येईल दुहेरी कुंपण करण्यासाठी. नेक्स्ट, एका खोलीची लांबी साठ फूट, लांबी आहे साठ फूट आणि रुंदी आहे पंचेचाळीस फूट, तर तीन फूट लांबी रुंदी म्हणजे चौरसाकृती त्या फरशी लांबी तीन फूट आणि रुंदी पण किती? तीन फूट आहे. तर अशा किती फरशा लागतील? पहा, लागणाऱ्या फरशा लागणाऱ्या फरशाबरोबर खोलीचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. आता पहा, खोली काय आहे? आयताकृती आहे, एक लांबी जास्त आहे, रुंदी कमी आहे, म्हणजे आयताकृती. आयताचं क्षेत्रफळ काय? लांबी गुणुले रुंदी. आणि फरशी कशी आहे? चौरसाकृती आहे ना, लांबी रुंदी समान आहे, म्हणजे त्याचं चौरसाचं क्षेत्रफळ काय? बाजू वर्ग, तीन गुणुले तीन, किती भाग गेला? वीस, पंधरा, म्हणजे किती झाले? पंधरा दुनी तीस आणि वरचे शून्य, म्हणजे एकूण किती फरशा लागतील? तीनशे फरशा लागतील. <clears throat> Next, एका आयताची आयताच्या लांबी लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर किती आहे? आठास पाच. आयताची रुंदी ही लांबीपेक्षा जास्त आहे, कितीने? साठ सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल का, जर आपण रुंदी जर एक्स घेतली तर लांबी किती येईल? एक्स अधिक साठ. तर काढायचं आहे काय आपल्याला? आयताची परिमिती काढायची. आता लांबी आठ एक्स आहे, रुंदी पाच एक्स आहे असं जर घेतलं, किंवा आपण डायरेक्ट सोडू, लांबी आणि रुंदीमधला फरक. आता आयताची रुंदी ही लांबीपेक्षा साठ सेंटीमीटरने कमी आहे, म्हणजे त्या जो लांबी आणि रुंदीमधला फरक आहे किती आहे? साठ सेंटीमीटर आहे. आता यांचं गुणोत्तर माहिती आहे आपल्याला, आठ एक्स लांबी आठ एक्स आहे, रुंदी पाच एक्स आहे, म्हणजे आठ वजा पाच एक्स किती? तीन एक्स बरोबर किती? साठ. एक्स बरोबर किती मिळाला? वीस. एक्स बरोबर जर वीस असेल तर लांबी किती मिळाली? आठ गुणुले वीस एकशे साठ, आणि रुंदी किती मिळाली? पाच गुणुले वीस शंभर.
बरोबर. आता आयताची परिमिती काय असते? दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, दोन कंसामध्ये एकशे साठ अधिक शंभर दोनशे साठ, दोनशे साठ गुणिले दोन पाचशे वीस, म्हणजे त्या आयताची परिमिती किती असेल? पाचशे वीस सेंटीमीटर असेल. नेक्स्ट, एका आयताकृती भिंतीची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे, तर दोन रुपये प्रति मीटर या दराने ती भिंत पूर्ण रंगवण्यासाठी दोनशे छप्पन्न रुपये खर्च आला असेल, तर त्या भिंतीची लांबी किती? आता रुंदी आपण जर एक्स घेतली, रुंदी एक्स घेतली <clears throat> तर लांबी किती असेल? दोन एक्स, बरोबर. आता किती रुपये प्रति मीटर खर्च आला? दोन रुपये प्रति चौरस मीटर या दराने किती आहे? दोनशे अठ्ठावीस सॉरी दोनशे छप्पन्न रुपये खर्च आला. आता या दोनशे छप्पन्नला जर दोनने भाग दिला तर किती येईल? एकशे अठ्ठावीस चौरस मीटर येईल. म्हणजे हे काय मिळालं? त्या आयताकृती भिंतीचं क्षेत्रफळ मिळालं. तर ला आयताचं क्षेत्रफळ काय असतं? आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी, एकशे अठ्ठावीस बरोबर दोन गुणुले एक्स वर्ग. आता दोनने जर भाग दिला तर एक्स वर्ग बरोबर चौसष्ट, एक्स बरोबर आठ, एक्स बरोबर जर आठ असेल तर लांबी किती येईल? आठ दुने सोळा, दुप्पट आहे म्हणून सोळा. नेक्स्ट, एका आयताकृती आकाराच्या साठ मीटर लांब, लांबी आहे साठ मीटर, रुंदी आहे चाळीस मीटर आणि त्याचं एक प्रवेशद्वार आहे. पहा आता अशी एक बाग आहे साठ मीटर लांब. आता इथे एक प्रवेशद्वार आहे, ठीक आहे, म्हणजे इथला जे दोन मीटर आहेत ते प्रवेशद्वार आहे. इथं आपण कुंपण करणार आहे का? नाही. मग काय करावं लागेल? आधी परिमिती काय? दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, दोन गुणुले शंभर बरोबर दोनशे. परंतु एकूण आता या दोनमध्ये इथं जे प्रवेशद्वार आहे दोन मीटरचं त्यामध्ये आपण कुंपण करणार नाही, म्हणजे दोनशेमधून किती वजा करावे लागतील? दोन. किती येईल? एकशे अठ्ठ्याण्णव मीटर तार लागेल. आता किती वेटोळ्याचं, सॉरी वेटोळ्याचं आहे, किती वेटोळ्याचं? तीन वेटोळ्याचं, म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव गुणुले तीन किती येईल? आठ त्रिक चोवीस, दोन, नऊ त्रिक सत्तावीस, एकोणतीस, दोन, तीन एके तीन, तीन दोन पाच, म्हणजे किती मीटर तार लागेल? पाचशे चौऱ्याण्णव मीटर तार लागेल. नेक्स्ट, एका मैदानाची लांबी दोन पॉईंट पाच मीटर, सॉरी रुंदी असेल, हे एक्झाम्पल आपण नंतर घेऊ. नेक्स्ट, एका समभुज चौकोनाचे कर्ण चोवीस व बत्तीस सेंटीमीटर आहेत, तर त्यांची परिमिती किती? पहा, समभुज चौकोन म्हणजे चारही बाजू समान. आता कर्ण चोवीस आहेत. एक आपण मगाशी बघितलं होतं की समभुज चौकोनाचे कर्ण एकमेकांना काटकोनात दुभागतात, म्हणजे हे जर बत्तीस सेंटीमीटर असेल तर हे किती असेल? सोळा. हे जर चोवीस असेल तर हे किती असेल? बारा सेंटीमीटर असेल, बरोबर. आता हा काटकोन त्रिकोण झाला ए डी, आपण इथं ओ देऊ, म्हणजे त्रिकोण ए डी ओमध्ये ए डी वर्ग बरोबर ए ओ वर्ग अधिक ओ डी ओ डी वर्ग. ए ओ किती आहे? बारा, बाराचा वर्ग अधिक सोळाचा वर्ग एकशे चव्वेचाळीस अधिक दोनशे छप्पन्न, सहा चार दहा, एक पाच आणि पाच किती आला? चारशे. ए डी वर्ग बरोबर चारशे, तर ए डी किती मिळाला? वीस सेंटीमीटर. आता ए डी वीस सेंटीमीटर म्हणजे बाजू किती मिळाली? वीस सेंटीमीटर. तर परिमिती काय असते? समभुज चौकोनाची परिमिती चार गुणुले बाजू, बाजू किती आहे? चार गुणुले वीस, परिमिती किती मिळाली? ऐंशी सेंटीमीटर. नेक्स्ट, एका समलंब चौकोनाच्या, आता पहा समलंब चौकोन मगाशी काय म्हटलं? दोन बाजू समांतर, एक बाजू किती आहे? अकरा पॉईंट पाच आणि दुसरी बाजू आहे आठ पॉईंट पाच आणि उंची किती आहे?
बेचाळीस सेंटीमीटर, तर त्याचे क्षेत्रफळ किती? पहा, समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणुले उंची गुणुले समांतर बाजूंची लांबी. मग एक छेद दोन, सॉरी बाजूंची लांबी नाही, समांतर बाजूंची बेरीज. एक छेद दोन गुणुले उंची किती आहे बेचाळीस गुणुले अकरा पॉईंट पाच अधिक आठ पॉईंट पाच किती येईल? एक एकवीस गुणुले पाच दहा, अकरा पॉईंट पाच अधिक आठ पॉईंट पाच शून्य वीस, म्हणजे उत्तर किती आलं? चारशे वीस सेंटीमीटर वर्ग. इथे शून्य राहिले, ऑप्शन चुकलेत. चारशे वीस सेंटीमीटर वर्ग म्हणजे त्या <clears throat> समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ किती असेल? चारशे वीस सेंटीमीटर वर्ग. नेक्स्ट, वीस सेमी बाजू असलेल्या चौरसाचे रेखांकित भागाचे क्षेत्रफळ. आता पहा, हा जो आहे हा काय आहे? चौरस आहे आणि याची बाजू किती आहे? वीस, म्हणजे ही पण वीस, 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 वीस. आता हा चौकोन जो आहे, चौकोन आपण याला नाव देऊ ए बी सी डी, चौकोन ए बी सी डी चौरस आहे, याचं क्षेत्रफळ किती? बाजू वर्ग म्हणजे किती येईल? वीसचा वर्ग, सॉरी टोटल बाजू दिलेली आहे आपल्याला, एकूण बाजू दिलेली आहे, सर्व बाजू दिलेली नाही. म्हणजे पहा, इथं थोडंसं कन्फ्युजन करण्यासारखा प्रयत्न प्रयत्न केला आहे त्यांनी. पहा काय म्हटलंय, वीस सेंटीमीटर म्हणजे ही टोटल वीस सेंटीमीटर आहे, हे दहा, हे दहा, हे दहा, हे दहा आणि हे दहा. आता चौरस ए बी सी डी, चौकोन ए बी सी डी बाजू वर्ग किती येईल? बाजू दहा आहे, दहाचा वर्ग शंभर सेंटीमीटर वर्ग. आणि हा त्रिकोण जो आहे डी ई एफ हा काय आहे? काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं? एक छेद दोन गुणुले पाया गुणुले उंची. एक छेद दोन गुणुले पाया किती आहे? दहा, उंची किती आहे? दहा. दोनने भाग दिला पाच, किती आलं? पन्नास सेंटीमीटर वर्ग. म्हणजे टोटल किती आलं? शंभर अधिक पन्ना पाच बरोबर सॉरी पन्नास बरोबर एकशे पन्नास सेंटीमीटर वर्ग. नेक्स्ट, दिलेल्या आकृतीतील चौरसां चौरसाची बाजू एक पॉईंट पाच सेंटीमीटर असेल तर त्या आकृतीची परिमिती. आता परिमिती म्हणजे काय? ही जी पूर्ण बाजू आहे त्याची बेरीज. आता एकूण किती आहेत चौरस? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस बाजू झाल्या. म्हणजे प्रत्येक बाजू एक पॉईंट पाचची अशा चोवीस बाजू आहेत. तर किती येईल? <clears throat> पंधरा चौक साठ, सहा, पंधरा दोन्ही तीस आणि छत्तीस, हा पॉईंट लागला इथे, म्हणजे किती येईल? छत्तीस सेंटीमीटर याची परिमिती असेल. नेक्स्ट, चौरसाच्या कर्णाची लांबी आठ रूट दोन सेंटीमीटर आहे तर त्याची परिमिती किती? <clears throat> पहा, बाजू बरोबर कर्ण बरोबर रूट दोन. आता आपण पहिल्यांदा पाहिलं होतं, पहा कुठं गेला हा कर्ण बरोबर काय असतं? रूट दोन गुणुले बाजू. कर्ण बरोबर रूट दोन गुणुले बाजू.
कर्ण बरोबर रूट दोन गुणुले बाजू. बाजू किती मिळेल? <clears throat> बाजू आहे आठ, सॉरी कर्ण आहे आठ रूट दोन बरोबर रूट दोन गुणुले बाजू. रूट दोनला रूट दोन गेला, बाजू किती मिळाली? आठ सेंटीमीटर. तर परिमिती किती येईल? परिमिती बरोबर आठ गुणुले चार म्हणजे चार गुणुले बाजू, बत्तीस सेंटीमीटर. <clears throat> जर कोणाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा आणि जर व्हिडिओ अडक आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.